मी साधना राजहंस टेंभेकर, Yashovani Diwali Anka 2025साठी मैत्री या विषयावरील माझी कविता वाचत आहे. कवितेचं शीर्षक आहे हरवलेल्या मैत्रीस. काही वेळा अगदी घट्ट मैत्रीसुद्धा केवळ काही गैरसमजुतींमुळे तुटण्याची शक्यता निर्माण होते. पण त्याचवेळी दोन्ही बाजूंनी आपली सदसद विवेकबुद्धी तपासली तर या सिच्युएशनमधून बाहेर पडून त्यांची मैत्री पुन्हा घट्ट होऊ शकते. या विषयावरील ही कविता. कवितेचं शीर्षक हरवलेल्या मैत्रीस. स्वप्नातच मी काल पाहिली अखेर एका नात्याची. स्वप्नातच मी काल पाहिली अखेर एका नात्याची, दीर्घ चालत्या सुंदर नितळ घट्ट अशा त्या मैत्रीची. रम्य एक त्या सायंकाळी गाठ अचानक पडलेली. रम्य एक त्या सायंकाळी गाठ अचानक पडलेली, शब्दा वाचून कळली त्यांना मने तयांची जुळलेली. क्षणांमागुनी क्षणे गुजरली, क्षणांमागुनी क्षणे गुजरली, वर्षे आणिक कित्येक. सहजीवनाने सार्थक केला दिवस तयांनी प्रत्येक. कौतुक मत्सर हेवा साऱ्या सतत झेलिल्या नजरा. कौतुक मत्सर हेवा साऱ्या सतत झेलिल्या नजरा, अचल ठेविला तरीही त्यांनी मैत्रीचा धागा न्यारा. आनंदाच्या कैक प्रसंगी, आनंदाच्या कैक प्रसंगी उधाणली जी एक मने, संकटांशीही एकजुटीने लढली सारी धैर्याने. वादळातही टिकले जे ते इवले मैत्रीचे रोप. वादळातही टिकले जे ते इवले मैत्रीचे रोप, आज चिमुकल्या वावटळीने का असे जाहले लोप. विश्वासाचा असतो पाया, विश्वासाचा असतो पाया मैत्रीच्या या वास्तूला. नसतो थारा तिथे कोठल्या हलक्या कान फुंकीला.
स्मरुनी जुन्या त्या सुरेख निर्मळ निरपेक्ष ही अन मैत्रीला. स्मरुनी जुन्या त्या सुरेख निर्मळ निरपेक्ष ही अन मैत्रीला, विनवित मीही आज आपुल्या सत्सद विवेक बुद्धीला. विनवित मीही आज आपुल्या सत्सद विवेक बुद्धीला. शिकस्त केली कुणीही आपुल्या परीने त्याच्या अंताची. शिकस्त केली कुणीही आपुल्या परीने त्याच्या अंताची, स्वप्नातही मज नको दाखवू, स्वप्नातही मज नको दाखवू अखेर अमुच्या मैत्रीची. स्वप्नातही मज नको दाखवू अखेर अमुच्या मैत्रीची.